नमस्कार, एम जी एम चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गेल्या तीस वर्षांपासून आंबेजोगाईकरांना नव्हे तर बीड जिल्ह्याला ज्यांनी चॅनलच्या माध्यमातून बातम्यांची सवय लावली, ज्यावेळेस केबलचा जमाना होता त्यावेळेस केबलचा व्यवसाय उत्कृष्टपणे केला, स्वतःचं त्यांनी चॅनल सुरू केलं Ambajogai Darshan, जे अंबाजोगाई नव्हे तर बीड जिल्ह्यात मराठवाड्यात अतिशय पॉप्युलर आहे. असे आमचे परममित्र स्नेही श्री सतीश मोरे सर यांचा आज वाढदिवस आहे. आणि एक आपले सहकारी मित्र या न्या नात्यानं एकाच परिवारात आम्ही काम करत असल्यामुळं त्यांनी जी तीस वर्षापासून जे उत्कृष्ट कार्य का का केलेलं आहे पत्रकारितेमध्ये as an reporter as well as anchor आणि संपादक म्हणून, तर आज वाढदिवस त्यांचा आहे मोरे साहेबांचा. तर वाढदिवसाच्या निमित्तानं मोरे सरांनी आत्तापर्यंत विविध बातम्या अंबाजोगाई नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्यात लावलेले आहेत. अनेक प्रश्न त्यांनी जे जनसामान्यांचे ते त्या प्रश्नाच्या बाबतीत त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्याचबरोबर साधारण कार्यकर्ता असेल तर त्यांना मोठं कसं करावं, राजकारण्यांच्या बातम्या तसेच आंबेजोगाईकरांचे प्रश्न त्यांनी प्रामुख्यानं मांडलेले आहेत. तर आज आपण मोरे सरांकडून त्यांचा प्रवास जाणून घेऊया. त्याचबरोबर आता सध्या कॉम्पिटिशनचं युग आहे, प्रत्येक चॅनलमध्ये कॉम्पिटिशन आहे. अशा परिस्थितीत देखील Ambajogai Darshan न्यूज चॅनल अतिशय उत्कृष्टपणे चालवणारे मोरे सर यांच्याशी आज आपण चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
प्रथमतः आमच्या चॅनलतर्फे सर आपल्याला वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
खंत ह्याच्यासाठी म्हणतो की अंबाजोगाई जिल्हा निर्मितीसाठी आपण होतात, मेडिकलचा प्रश्न आहे, गायरानाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर मुकुंदराज जे मुकुंदराचा जो एरिया आहे तिथं देखील पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर करावं ही मागणी, आणि आपण अनेक आंदोलनं कव्हर केलेली आहेत, तर अंबाजोगाई जिल्हा अजूनही झालेला नाही, असे अनेक प्रश्न आहेत. तर आपल्याला आपण मीडियाचे एक रिपोर्टर म्हणून उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, तर आपल्याला ह्या गोष्टीची काही खंत वाटते का आज दोन हजार चोवीसमध्ये?
एकाच गोष्टीची खंत वाटते की स्वर्गीय विमलताई मुंदडा यांनी आणि स्व स्वर्गीय अरुण मामा पुजारी आणि माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी या सर्व म्हणजे आंबेजोगाईकरांनी जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो आपला अंबाजोगाई जिल्ह्याचा, जे स्वर्गीय विमलताईंनी इतका लावून धरला आणि केवळ आंबेजोगाईच नाही तर माजलगाव असेल, परळी असेल, धारूळ असेल, केज असेल आदी भागातून सर्वांनी इतका पाठपुरावा केला स्वर्गीय विमलताई मुंदडाच्या माध्यमातून. त्यावेळेचे मुख्यमंत्री आतापर्यंत जेवढे काही मुख्यमंत्री झाले, मग मनोहर जोशी साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, आतापर्यंतचे जेवढे मुख्यमंत्री म्हणजे होऊन गेले ते सर्वांनी आश्वासन दिलं सर्वांनी आश्वासन दिलं, परंतु अंबाजोगाई जिल्ह्याचा प्रश्न अद्याप काय झाला नाही. जे की माझ्या आयुष्यातलं जे की मी रिपोर्टिंग केलं, बाकी अंबाजोगाई शहर लेवलला राजकिशोर पापा मोदी साहेब यांच्या माध्यमातून शहरातले विविध प्रश्न जवळपास मार्गी लागलेत आणि केज मतदारसंघातले सुद्धा बहुतांशी मतदार प्रश्न स्वर्गीय विमलताईच्या माध्यमातून मार्गी लागले.
मार्गी लागले.
त्यानंतर आताच्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून मार्गी लागले आणि काही ही कामं होत राहतात, चलत राहतात.
होत राहत.
म्हणजे विकासाची जी दृष्टी आहे ती कधी थांबत नसती. पण जी प्रमुख मागणी आहे या मागणीकडं ना विद्यमान आमदाराचं लक्ष आहे, ना माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदीचं लक्ष आहे, ना माजी आमदार पवित्रा साठे साहेबाचं लक्ष आहे.
हं, हं, हं. हां, हां.
म्हणजे अंबाजोगाईच्या लोकल नेत्यांचं लक्षच नाही. आता टोटल लक्ष आपल्या अंबाजोगाईचे नेते मंडळी हे ह्यांचे सगळे नेते मंडळी सगळे परळीत राहिलेत.
हं, हं.
म्हणजे परळीत पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, आणि जोपर्यंत पंकजाताई किंवा धनंजय मुंडे साहेब जे आदेश देत नाहीत यांना, तोपर्यंत अंबाजोगाई जिल्हा होईल का नाही ही सुद्धा शंका आहे.
ते शंका आहे.
कारण का की जेव्हा जेव्हा अंबाजोगाईचा प्रश्न निर्माण होत निर्माण केला जातो, आम्ही सुद्धा अंबाजोगाई जिल्हा कृती समिती निर्माण केली होती.
हं, हं. हं, हं.
आम्ही सुद्धा पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे साहेबाला संपर्क केला, त्यांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलं. त्यांनी सुद्धा म्हणले की महाराष्ट्रात जेव्हा केव्हा जिल्हा निर्मितीचा विषय येईल तेव्हा होईल तर अंबाजोगाई जिल्हा होईल, मग अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. पण प्रत्यक्षात तसं नाही, कारण परळ प्रत्यक्षात परळीचे जे नेते मंडळी आहेत, पंकजाताई असतील किंवा पा पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, आज हे जिल्ह्याचं जरी नेतृत्व करत असले तर त्यांचं सगळं लक्ष परळीकडंच आहे.
अच्छा.
म्हणजे घार उडे आकाशी आणि चित्त मात्र पिलाशी, तसं त्यांचं टोटल लक्ष परळीकडंच आहे. मग अंबाजोगाई शिष्टमंडळ मुंब मुंबईला जर निघालं की त्यांनी बी एक शिष्टमंडळ काढून मुंबईला घेऊन जायचं. मग प्रत्यक्षात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस होते, त्यांची भेट घेणं करणं, म्हणजे हे सगळे कुठं नाही. आणखीही जिल्ह्याचा प्रश्न सुटलेला नाही.
नाही.
आणि मला खात्री जोपर्यंत अंबाजोगाईचे नेते पक्षविरोध सोडून, कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी भाजपचा असेल, कोणी सेनेचा असेल, आम्हाला काही घेणं देणं नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं पक्षा लेवलला राजकारण करावं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण अंबाजोगाईचा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो जिल्हा निर्मितीचा.
जिल्हा निर्मितीचा.
इथलं पुन्हा मग साठवण तलावाचा भाग असेल किंवा मग तलावाची उंची वाढवण्याचा प्रकार असेल.
हं, हं. उंची वाढवण्याचा प्रश्न, मेडिकलचा प्रश्न आहे.
आज अंबाजोगाई शहरात विकासात्मक कामं खूप चांगले झालेत, आज रोड खूप चांगल्या पद्धतीनं झालेत, त्याबद्दल नमिताताई मुंदडा यांचं तर खरं कौतुकच आहे, जे की त्यांच्या काळात हे रोड होलेत.
हां.
आणि सध्या प्रशासक आहे विशेष म्हणजे अंबाजोगाई शहरात प्रशासक आहे, गेल्या अनेक वर्षापासून निवडणुकाच नाहीत, तरीसुद्धा प्रशासक असतानासुद्धा नगरपालिकेचा कारभार आपल्या अंबाजोगाई शहरात इतका उत्कृष्ट आणि छान होत आहे.
हं, हं. नाहीत.
म्हणजे कुठलीही स्वच्छतेच्या बाबतीत असेल, अनंत वेडे साहेबांसुद्धा कौतुक आहे याच्यामध्ये की चांगलं त्याचे त्या त्या दृष्टीनं काम आहे. आपल्या अंबाजोगाई शहरात असंख्य पत्रकार बांधव आहेत, एकजूट आहे पत्रकारामध्ये.
हं, हं. हो.
भलेही पत्रकार संघटनेची अलग अलग संघटना आहेत, पण उद्या काही कुठलं कुणाचं एखाद्या बांधवावर जरी अन्याय झाला तर सगळे सगळे एकत्र येतात आणि त्या प्रश्नाला सातत्यानं आवाज उठवतात.
हं, हं. एकत्र येतात.
आणि अशा पद्धतीनं एक वाटचाल चालू आहे आणि पाहू.
सतीश भाऊ, आजही आपला उत्साह आम्हाला आपल्या बोलण्यातून दिसत आहे. तर आपल्याला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आज डिजिटल मीडियामध्ये एवढी कॉम्पिटिशन झालेली, कोणीही नवीन येऊन इथं चॅनल उघडायला लागलेले आणि अशा परिस्थितीत आपल्या कामाच्या बाबतीत कौतुकच आहे, कारण की आपण अंबाजोगाई त्याचबरोबर बीड जिल्ह्यात जे कार्य करत आहात त्या कार्याची पावती तर आपल्याला प्रत्येक आपले व्ह्युअर्सच देतात, आपले व्ह्यूज देखील लाखांमध्ये जातात. आता परवाचच आपण बीड जिल्ह्याची जी लोकसभेची निवडणूक झाली त्या बाबतीत हे पॉझिटिव्ह कॅम्पेनमध्ये सगळ्यांचंच केलं आपण, पण आपलं जे गणित आहे किंवा आपलं जे रिडिंग आहे ते नाईंटी नाईन पर्सेंट बरोबर निघतं असं व्ह्युअर्सचं म्हणणं आहे आणि आपण तेवढे व्ह्यूज देखील देतात. तर आपण ह्या कॉम्पिटिशनमध्ये देखील आपलं Ambajogai Darshan चॅनल नंबर वनला आहे आणि आपले पत्रकार बाकीचे जरी चॅनलचे असतील तरी मित्र बांधव आपल्याला सहकार्य करतात, आपण त्यांना करतात. तर मला हा प्रश्न आहे की दोन हजार चोवीसला मीडियाचं पुढचं भवितव्य काय, कसं पाहता आणि त्याचबरोबर आज वाढदिवसाच्या दिवशी आपला आपल्या चॅनलसाठी काय संकल्प आहे?
संकल्प म्हणण्यापेक्षा ही जी सध्या आता कॉम्पिटिशन निर्माण झालेलं आहे आणि तुम्ही म्हणालात किंवा की तुमचा अंदाज खरा ठरतो, कारण त्याचं कारण आहे की बरेच जण व्यवसाय करतात, म्हणजे एखाद्यानं जाहिरात दिली तर तेवढ्यापुरतं त्याचं गुण गातात, त्यातला मी नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला एखाद्यानं जाहिरात नाही बी दिली पण तो एक प्रासंगिक बातमी आहे, अपघाताची बातमी असेल, सामाजिक उपक्रमाची बातमी असेल किंवा हे असेल, किंवा भले तुम्ही मला उद्या नमस्कार नका करा, पण एखाद्या तुमच्या बाबतीत मला काही गोष्टी काही समजा चांगलं असलं तरी मी तुमचं चांगलं टाकणार आणि तुमचं वाईट असलं तरी वाईट टाकणार. पण मी अंबाजोगाईच्या नेत्याला मी धन्यवाद देईल, कारण अंबाजोगाईच्या नेत्यामध्ये एक तेवढी एक क्षमता आहे. माननीय आमदार नमिताताई मुंदडा ताई असतील, नंदकिशोर मुंदडा साहेब असतील, राजकिशोर पापा मोदी साहेब असतील, पृथ्वीराज साठे साहेब असतील, राजेसाहेब देशमुख साहेब असतील, हे नेते मंडळी चुकत नाहीत असं नाही, कधी कधी चुकतात ती सुद्धा. जसं आपण काम करताना चुकतो, पण असं नाही की ते त्यांच्या संग आपण रोज उठणं बसणं गप्पा गोष्टी मारणं, मग त्यांनी चूक केली म्हणून तशीच त्याला पांघरून घालायची, तर ती हा प्रकार माझ्याकडं नाही.
हम्म, हम्म,
उद्या जर समजा राजसाहेब देशमुख साहेब जर चुकले तर त्यांच्यासुद्धा विरोधात बातमी राहणार.
हम्म.
उद्या जर बजरंग बाप्पा जर चुकले तर त्यांच्यासुद्धा विरोधात बातमी राहणार. उद्या जर आपल्या नमिताताई चुकल्या तर त्यांच्या विरोधात राहणार. राजकिशोर पापा मोदी साहेब चुकले तर त्यांच्या विरोधात राहणार. साठे साहेब राहिले चुकले तर त्यांच्या विरोधात राहणार. पण समजा चुका फक्त कमी होतात, एक दहा वीस टक्के चुका तर असतातच, पण त्यांचं ऐंशी टक्के चांगलं काम बी आहे ना.
हम्म. बरोबर आहे.
जसं आज प्रशासक असताना अंबाजोगाई शहरात प्रशासक असताना सुद्धा आज आजच्या कंडिशनला तर राजकिशोर पापा मोदीचं वर्चस्व नाही, रोमन साठे साहेबाचं वर्चस्व नाही, पण आजच्या कंडिशनला आमदार मॅडमचं वर्चस्व आहे.
हम्म.
पण त्यांच्या माध्यमातून चांगलंच काम व्हायले, भले ती मला जाहिरात नाही देत, काही हरकत नाही, पण त्यांच्या कामाचं कौतुक झालंच पाहिजे की नाही, ते करत आहेत.
हम्म. आहे.
ज्या माणसाने केलं त्यांचं कौतुक झालंच पाहिजे. आणि म्हणूनच माझे चॅनलचे विश्वासार्हता जी आहे, माझे चॅनलचे जे व्ह्युअर्स जे वाढलेत आणि सगळ्याला वाटतं की काहीतरी काहीतरी आहे.
हम्म, हम्म. हम्म.
मी सुरुवातीपासून निवडणुकीचा निकालासंदर्भात म्हणजे सांगत होतो की काय होणार आहे काय नाही.
हं, हं, हं.
मला काही लोकांचे फोन आले की तुम्ही अमक्याच्या विरोधात का, तुम्ही तमक्याच्या विरोधात का, तर मग फॅक्ट नाही मांडायची का, फॅक्ट न मांडायची का नाही.
बरोबर.
आज पंकजाताईचा पराभव झाला, फार जिवारी आहे, सगळ्याला जिवारी आहे, पण पंकजाताई चुकलं नाहीत का?
हं.
मागच्या परळी विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर पाच वर्ष त्यांनी मतदारसंघाला विचारलंच नाही, मतदारसंघात विचारच नाही. आता बी धनुभाऊ आज छोटा मोठा कुठलाही कार्यकर्ता राहू द्या, साधा कार्यकर्त्याचा फोन जाऊ द्या, भलेही ते धनुभाऊ एखाद्या कामात असतील, आपले नंदकिशोर मु मुंदडा भलेही कितीही कामात राहू द्या, पण त्या संबंधित का कॉलला रिटर्न कॉल करतात, भलेही दोन तास लागेल तीन तास लागेल. आम्हाला काय पाहिजे जनतेतल्या लोकाला, ग्रामीण भागातल्या लोकाला काय अपेक्षित आहे, ही तर पाहिजेत ना आम्हाला. तुम्ही किती लाख रुपयाचे काम करलात आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आमच्या गावासाठी किंवा आमच्या प्रश्नासाठी तुम्ही किती धावून येतात हे आम्हाला आम्ही पाहिजेत.
बरोबर आहे.
कुणीतरी छोटा मोठा कार्यकर्ता आम्हाला फोन करतो, मग त्याचं समाधान करण्यासाठी आम्हाला नेत्याचं मदत घ्यावीच लागते.
हं, हं, हं.
आणि नेते आपल्या अंबाजोगाई शहरातले नेते मंडळी तर करतात, त्याच्यात काही शंका नाही. आणि म्हणून व्ह्युअर्स वाढले. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक दुसरा प्रश्न विचारला की आता सध्या कॉम्पिटिशन वाढलं आहे.
हं. संकल्प आपला.
कारण कॉम्पिटिशन असं झालं आहे की पूर्वी पत्रकारामध्ये सुद्धा मतेदारी होती.
हं.
मी म्हणजे अंबाजोगाई शहर, म्हणजे अंबाजोगाई शहरातली कुठलीही एखादी बातमी जर टाकायची असेल तर टाकावी फक्त मीच.
हं, हं, हं. हं, हं.
आणि मी ज मला जर तुम्हाला म मला जर तुमचा एखादा विषय जर नाही आवडला तर मी तुमची बातमी नाही टाकायची. ती मतेदारी होती, पण आता ती मतेदारी राहिली नाही.
हं, हं.
वर्तमानपत्र असेल, डिजिटल मीडिया असेल, हे राहिलं नाही. कारण आता आला आहे सोशल मीडिया, आणि सोशल मीडिया आल्यामुळं प्रत्येक नागरिक, प्रत्येक वाचक, प्रत्येक दर्शक इतका म्हणजे हुशार आहे, इतका हुशार आहे.
सोशल मीडिया. कॉन्शियस आणि हां.
कदाचित सतीश मोरे चुकत असला तर माझ्या खा कॉमेंट खाली लगेच चूक सांगतात की मोरे साहेब तुम्ही चुकलात म्हणून, ही कॉमेंट करतात.
हं, हं, हं. हं, हं.
मोरे साहेब एखादी मग तुमची बातमी, माझी बातमी आवडते तर माझं अभिनंदन बी तेवढंच करतात. कारण आता सोशल मीडिया जागृत झाला आहे, त्याच्यामुळं आपण आता स्वतःला बदलणं गरजेचं आहे.
जागृत झालं. बरोबर आहे.
भलेही कोणी मला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं अथवा नाही बोलवलं, मला जर त्या बातमीतले जर काही गमता वाटली, काही गंभीर्य जर वाटलं तर निश्चितच मी त्या बातमीला न्याय देण्यासाठी मला आधी बदल व्हावा लागला.
हं, हं. हं.
आता आता मला कोणाचा तरी फोन येईल, मला कोणीतरी बोलवेल किंवा आता त्या निमंत्रणाची अपेक्षा पाहायची नाही.
हं, हं, हं. हं, हं.
आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं हे जर वाटलं तर ते आता आपण स्वतः बदलणं गरजेचं आहे आणि सर्वाच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि हे सर्व कॉम्पिटिशनचे आव्हानं स्वीकारत आज Ambajogai Darshan वाटचाल करत आहे.
हं, हं.
मला अभिमान आहे, आज वाढदिवसानिमित्त बोलतो आहे, मला अभिमान आहे की मी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मी आणि माझ्या सहकार्याने चॅनल जे चालू केलं होतं, ती आज टिकून आहे.
हं, हं. नावारूपाला आले.
विशेष म्हणजे मी मधला काळ अंबाजोगाई शहर सोडून मी निघून गेलो होतो.
हम्म, हम्म.
अंबाजोगाई शहर सोडून निघून गेलो होतो.
बरोबर आहे.
म्हणजे पंधरा वर्षे मी अंबाजोगाई शहरात नव्हतो. पंधरा वर्षे मी लातूर, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आदी ठिकाणी न्यूज चॅनल चालू केले. त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा न्यूज चॅनल चालू केले.
अच्छा.
पंधरा वर्षे माझा अंबाजोगाईचा संपर्क तुटला. पण जेव्हा मी पंधरा वर्ष त्या भागातून काम करून आपल्या भागात आलो तेव्हा याच अंबाजोगाई अंबाजोगाईकरांनी मला मायेचा हात, मायेचा पदर माझ्या अंगावर घातला आणि पुन्हा एकदा जबाबदारी माझ्यावर दिली आणि पुन्हा एकदा मला स्वीकारलं आणि सर्वांनी स्वीकारलं. त्याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि आज चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. आणि आज म अंबाजोगाईत बसून संपूर्ण मराठवाड्यातल्या घडामोडी मी देण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित पुढे इथून पुढेही ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल, भले तिथं पैसा मिळो, कुणी जाहिरात देऊ, कोणी नेत्यानं स्वीकारू अथवा न स्वीकारू, मी माझं काम करत राहणार. माझ्या माझ्या कामात मी कोणालाच म्हणजे तिथं तडजोड होणार नाही. आणि अंबाजोगाईकरांना किंवा इतर इतर भागातल्या लोकांना माझ्या चॅनलच्या माध्यमातून जसं ज्या पद्धतीनं मला न्याय देण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा मी देण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहे.
नक्कीच सतीश भाऊ, कारण आपली पत्रकारिता आम्ही आत्ता नाही, ज्यावेळेस डिजिटल मीडिया नव्हतं त्याही वेळेस पाहिलेले की आपण एक उत्सुक उन्हात पावसात देखील खूप बातम्या लागलेल्या आहेत, त्यावेळेस केबलच्या जमान्यात देखील. आणि अजूनही आपण आज डिजिटल मीडियाच्या युगात, सोशल मीडियाच्या युगात अंबाजोगाई नव्हे तर बीड जिल्ह्यात उत्कृष्ट कार्य करत आहात. तर आमच्या चॅनलतर्फे मोरे सर आपल्या आगामी कार्यास, आपल्या चॅनल्स हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.